आपल्याला एक गोष्ट ऐकायची आहे. गोष्टीचं नाव आहे गाढव आणि कुत्रा. समजलं? तर एक व्यापारी होता आणि त्या व्यापारीजवळ त्या व्यापाराजवळ दोन पाळीव प्राणी होते. पहिला होता गाढव आणि दुसरा प्राणी होता कुत्रा. गाढवाचा वापर तो ओझे वाहण्यासाठी करायचा आणि कुत्र्याचं काम काय असतं रे? काय काम करतो कुत्रा?
चोरांना पळवण्याचा.
हां, चोरांना पळवून लावतो. म्हणजे ज्यावेळी अनोळखी व्यक्ती एखादा आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळी तो कुत्रा काय करतो रे? भुंकतो. बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं गाढव ओझं वाहण्याचं काम करायचा आणि कुत्रा घराची राखण करत होता. पण तो जो व्यापारी होता तो तसं बघायला गेलं तर का कुत्र्याला काय एवढं जास्त काम नव्हतं, पण तरीसुद्धा तो व्यापारी कुत्र्याचे भरपूर लाड करायचा. त्याला चांगलं चांगलं खायला द्यायचा, त्याला जवळ घ्यायचा, त्याच्यावर जीव लावायचा. पण गाढवावर मात्र त्यांनी कधी प्रेम केलं नाही व्यापाऱ्यानं. त्याला कधी त्या प्रेमाने जवळ घेतलं नाही, चांगलं खायला दिलं नाही. काय उरलं सुरलं जे होत असायचं ते तो गाढवाला द्यायचा. चांगलं तर कधी गाढवाला खायला त्याने दिलंच नाही. समजलं? पण कुत्र्याला मात्र कुत्र्याचे तो जाम लाड करायचा, भरपूर ला लाड करायचा. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं दिवस चालले होते. बरेच दिवस झाल्यानंतर गाढवाला वाईट वाटायचं रे. तो पण शेवटी जिवंत प्राणी ना. त्याला वाटायचं मी एवढा दिवसभर काम करतोय, ओझं वाहतोय, तरीसुद्धा मालक मला चांगलं देत नाही आणि हा कुत्रा काहीच करत नाही. दिवसभर नुसता बसलेला असतो दरवाजाजवळ, तरीसुद्धा मालक त्याला किती प्रेमानं जवळ घेतात. हा, त्याला किती चांगलं चांगलं रोज खायला देतात, मग मला का देत नाही? माझ्यावर हा अन्याय का करतात? असा त्याला प्रश्न पडायचा. पण बिचारा काही बोलू शकत नाही, मालकाच्या पुढं कुठं जाणार? आणि असेच तो दिवस काढत होता. आणि एके दिवशी काय झालं, बरेच दिवस गेल्यानंतर एके दिवशी गाढवाला असं वाटलं की आपण पण कुत्र्यासारखं केलं तर. जसा कुत्रा मालक बाहेरून कुठून तरी आल्यानंतर कुत्रा काय करायचा, त्याच्या अंगावर उड्या मारायचा आणि मग एकदा अंगावर उडी मारली की मालक त्याला जवळ घ्यायचा. मग आपण पण तसंच करावं. आणि म्हणून एके दिवशी मालक ज्यावेळी संध्याकाळी कामावरून घरी आला, गाढवानं काय केलं, कुत्रा जसा आपले समोरचे पाय मालकाच्या अंगावर ठेवायचा तसंच गाढवानं केलं. आपले समोरचे पाय सरळ मालकाच्या पोटावर ठेवले आणि पोटावर ठेवल्यानंतर मालकाला राग आला. त्यानं काय केलं, त्या गा गाढवाला बदड बदड मारलं.
गाढव काय गेला? प्रेम मिळवायला गेला, पण बिचाराला काय प्रेम मिळालं नाही, चांगलं खायला तर मिळालं नाहीच. उलट त्या दिवशी मालकानं त्याला जे उष्ट देतोय ते पण दिलं नाही, राहिलेला जो खरकट द्यायचा ते पण त्या दिवशी दिलं नाही. का? तर मालकाला राग आला, यानं माझ्या अंगावर का पाय ठेवले. बिचारा तसा झोपी गेला. आणि अशा पद्धतीनं बरीच वर्ष निघून गेले. कुत्रा म्हातारा झाला. कुत्रा काम करायचा बंद, काम करायचं म्हणजे भुंकणं कुत्र्याचं कमी झाल्यामुळं मालकाला असं वाटायला लागलं, आता या कुत्र्याचं काय काम नाही, उगाचच खायला नुसता याला द्यायला लागतं, आता याचं काय एवढं काम राहिलं नाही, मग उगाच याला खायला का द्यायचं. मालकानं कुत्र्याला खायला देणं बंद केलं. जसं तो गाढवाला उपाशी ठेवायचा तसंच त्यानं कुत्र्याला सुद्धा उपाशी ठेवायला सुरुवात केली. कुत्र्याला राग यायला लागला, याच्या अगोदर मला बरोबर खायला द्यायचा, आता मला मालक का देत नाही खायला. आणि म्हणून कुत्र्याला राग यायचा, पण कुत्रा काय करू शकत होता शेवटी. आणि एके दिवशी अचानक काय घडलं बघा. एके दिवशी त्या घरात एक चोर शिरला. गाढव पण जागा होता आणि कुत्रा पण जागा होता, पण कुत्र्याला राग आला होता, मी एवढं भुंकण्याचं काम करतोय पण मला मालक काय खायला देत नाही, म्हणून आता चोर शिरलाय तरी सुद्धा कुत्र्याने काय केलं माहिती आहे, भुंकलंच नाही. त्यानं ठरवलं आता आपण काम करायचं नाही, का आपल्याला जेवायला मिळतंय का नाही ना, मग आपण कामच करायचं नाही. आणि मग गाढवानं कुत्र्याला हलवलं, अरे ए बाबा बघ, चोर आतमध्ये शिरलाय, भुंकायला सुरुवात कर. कुत्रा बोलतोय तुला काय करायचं, तू तुझं काम कर ना, भुंकणं माझं काम आहे ना, मी कराय करेन नाही करेन माझं मी बघित बघेन, मला मालक जेवायला देतोय काय? दहा पंधरा दिवस झाले मालक मला जेवायला देत नाही, मी उपाशी आहे दहा पंधरा दिवस, मी का भुंकाचा? सगळा घर का चोरी करून जात, मी भुंकणार नाही. गाढवानं सांगितलं, अरे बघ बाबा बघ, चोर सगळं पळून नेईल. अरे पळून नेऊ दे, तुला काय, तुझं काय जातंय, तू गप्प बस ना, तुला भुकाचं असलं तर भूक, पण मी भुंकणार नाही, असं कुत्र्यानं सांगितलं. आणि कुत्रा मस्त आरामात झोपून राहिला. गाढवानं बरीच बराच विचार केल्यानंतर शेवटी गाढवाला वाटलं, आता जर कुत्रा तर भुंकत नाही, मग आता चोर काय करील, चोरी करेल आणि निघून जाईल, मग आता काय करायला पाहिजे, आपणच काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून गाढवानं अचानक ओरडायला सुरुवात केली. त्याला असं वाटलं की माझ्या ओरडण्यानं मालक जागा होईल आणि मग त्याला समजेल की बाबा घरात कोण शिरलाय, कोण शिरलाय, चोर शिरला हे मालकाला समजेल. आणि म्हणून गाढवानं अचानक ओरडायला सुरुवात केली. आणि त्या दिवशी नेमकी मालक दिवसभर कामास निमित्तानं बाहेर होता आणि मस्त गाढ झोप लागली होती. आणि गाढवाच्या अशा ओरडण्यानं मालकाची झोपमोड झाली. काय झाली? मालकाची झोपमोड झाली. आणि त्याच्यामुळं मालक रागारागात उठला. त्याला वाटलं या गाढवाला काय वेड लागलाय, हा हा कशाला उगाचच भुकतोय, याला बोंबलाची काय गरज आहे, असं समजूत करून घेऊन त्यानं काय केलं, एक काठी होती ती काठी घेतली आणि त्यानं इतर काय काही कुठ कोणत्याच गोष्टीचा विचार न करता गाढवाला बदड बदड बदडलं, म्हणजे मारलं. का? तर गाढव ओरडत होता. त्यानं विचार केला ना की बाबा गाढव का ओरडतंय. त्यानं सरळ गाढवाला मारलं आणि मुक्यात जाऊन झोपला. गाढवाला मारून ज्यावेळी मालक आतमध्ये जाऊन झोपला त्यावेळी कुत्रा जवळ गेला गाढवाच्या. काय गरज होती का ओरडाची? हा फुकट मार खायला लागला. हा म्हणून ज्याचं काम त्यानंच करायचं असतं. भुंकणं हे कोणाचं काम होतं? कुत्र्याचं काम होतं. पण कुत्रा भुंकला का? नाही. का भुंकला नाही? तर मालक त्याला काय खायला देत नव्हता म्हणून. पण बिचारा कुत्र्याचं काम करायला गेलेला गाढव, गाढव गेला होता कुत्र्याचं काम करायला, पण त्याचा परिणाम काय झाला रे? त्याला काय खायला लागला? मार खायला लागला. म्हणून ज्याचं काम त्यानंच करायचं. समजलं? अशा पद्धतीनं ही गाढवाची आणि कुत्र्याची गोष्ट आवडली असेल तर टाळ्या वाजवा. आणि आता मी काही प्रश्न विचारणार, त्या प्रश्नांची उत्तरं द्या. मला सांगा, व्यापाऱ्याच्या घरात कोणते दोन प्राणी होते?
गाढव आणि कुत्रा.
गाढव आणि कुत्रा.
गाढव आणि कुत्रा. बरोबर आहे. अं, गाढव कोणतं काम करायचं रे?
ओझा वाहण्याचा.
हा, ओझे वाहण्याचं काम करायचं.
ओझा वाहण्याचा.
आणि कुत्रा काय करायचा?
झोप भरवायचं काम करायचं.
काय?
झोप भरवायचं काम करायचं.
घरची राखण.
हा, घराची राखण करायचा. कुत्रा काय करायचा? घराची राखण करायचा. बरोबर आहे. मग आता मला सांगा, मालक गाढवाला काय कधी व्यवस्थित खायला प्यायला देत नव्हता, पण तरी सुद्धा गाढव बरोबर त्याचं काम करायचा. बरोबर आहे? पण ज्यावेळी कुत्रा म्हातारा झाला म्हणून मालकानं काय केलं रे?
त्या खायला नाही दिलं.
त्याला खा खायला प्यायला बंद केला.
बरोबर आहे? त्याला असं वाटायला लागलं मालकाला, या कुत्र्याचं आता काय काम आहे, म्हातारा झालाय, उगाच त्याला खायला प्यायला का द्यायचं, आणि म्हणून त्यानं त्याचं सरळ खाणं पिणं बंद केलं. बरोबर आहे? खाणं पिणं बंद केल्यामुळं कुत्र्याने काय केलं रे?
घराची राखण करण्याचं बंद केलं.
बरोबर आहे, त्यानं काय केलं? जिनल नितीन म्हात्रे, जोरात टाळ्या वाजवा. घरात तो फक्त बसून राहायचा, राखण करणं हे सोडून दिलं. का? का मी राखण करू? मग आता मला सांगा, गाढव रात्रीचा अचानक का ओरडायला लागला?
बाई घरात.
कारण चोर घुसला होता.
घरात चोर घुसला होता आणि कुत्रा भुंकायला तयार नव्हता, आणि म्हणून कुत्र्याचं काम कोण करायला गेलं?
गाढव.
गाढव.
गाढव करायला गेलं. मला सांगा, या गोष्ट पूर्ण ऐकल्यानंतर या गोष्टीत तुम्हाला कोणाची चूक वाटते?
कुत्रा.
गाढव.
नाही नाही, चूक कोणाची वाटते?
गाढव. गाढव.
नाही, गाढवापेक्षा चूक कोणाची आहे? कोण चुकीचं वागलं या गोष्टीमध्ये म्हणून गाढवाला मार खायला लागला? मालकाची काय चूक होती सांगा मला.
गाढवला मारायची.
हा, तसं नाही, मा मालकाची मुख्य चूक कोणती होती?
गाढव.
मा मालक माल मालकाला माहिती नव्हतं कारण चोर घुसला.
मालकानं ते नंतरच राहिलं रे, पण मालकानं पहिली चुकीचं कोणती गोष्ट केली तर कुत्रा म्हातारा झाला आणि म्हणून तो त्याला खायला देणं त्यानं बंद केलं, ही मोठी चूक. आणि दुसरी चूक म्हणजे गाढव एवढं काम करून सुद्धा तो त्याला व्यवस्थित खायला प्यायला देत नव्हता. मग आता मला सांगा, या गोष्टीतला कोणता प्राणी इमानदार होता?
गाढव.
गाढव. कारण का? मालक व्यवस्थित खायला प्यायला देत नस नसून सुद्धा तो आपलं काम इमानाने करत होता. बघा, गोष्टीतल्या कुत्र्यानं काय केलं? खायला प्यायला दे देणं बंद केल्यामुळं त्यानं आपलं काम बंद ठेवलं. तसं एवढ्या वर्षात गाढवानं कधी आपलं काम बंद केलं होतं का? नाही. तो बरोबर ओझी वाहण्याचं काम करत होता. समजली गोष्ट? ओके.